नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. जवळार्जुन येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये तालुकास्तरीय खो-खो स्पर्धा संपन्न. पुरंदर तालुक्यातील जवळार्जुन येथे तालुकास्तरीय खो-खो स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचा शुभारंभ जवळार्जुनचे सरपंच सोमनाथ कनसे, त्याचबरोबर माजी सरपंच अण्णासाहेब राणे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजप युवा मोर्चाचे सरचिटणीस श्रीकांत राणे, पोलीस पाटील अविनाश राणे, सामाजिक कार्यकर्ते सतीश साळुंके, जनार्दन बापू टेकवडे, सर्व विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, त्याचबरोबर जवळार्जुन विद्यालयाचे मुख्याध्यापक निगडे सर व त्यांचे सहकारी, तसेच सुजित राणे, दिनेश टेकवडे, किशोर राणे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील विविध शाळांमधून विद्यार्थी विद्यार्थिनी खो खो स्पर्धेसाठी जवळार्जुन गावामध्ये आले होते. त्यांनी चांगल्या पद्धतीने खेळाचे प्रदर्शन करून आपले प्रदर्शन त्यांनी चांगल्या पद्धतीने आपल्या खेळाचे प्रदर्शन केलं. MOVEMENT TV मराठीसाठी नवनाथ राणे, पुरंदर.
प्रमुख पाहुणे, या गावचे आद्य नागरिक, तावळीचे सरपंच माननीय सोमनाथजी कनसे, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमात लाभलेले आपले माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष माननीय रोकडे सर, त्याचप्रमाणे माध्यमिक क्रीडा संघाचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष कारकर सर, उबाळे सर, त्याचप्रमाणे सर्व
राणे, आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या आहेत. अत्यंत कमी वेळामध्ये आपणाला विनंती.
आदरणीय व्यासपीठ, आज या ठिकाणी आपल्या जवळार्जुनच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये तालुकास्तरीय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय तात्या, प्रमुख पाहुणे या गावचे सरपंच सोमनाथजी कणसे, त्याचप्रमाणे रोकडे सर, त्याचप्रमाणे आदरणीय सर्वच व्यासपीठ, या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय निगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी पाहतोय गेले 4-5 वर्षापासून या ठिकाणी तालुकास्तरीय स्पर्धेचं आयोजन केलेले जाते. तर अतिशय
पद्धतीने सुद्धा या ठिकाणी निर्णय करण्याचं काम या ठिकाणी निगडे सरांच्या मार्गदर्शनाखाली
ते या सर्व न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक करतो, त्यांचा चांगल्या पद्धतीने आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर या गावचे
अशी शपथ घेतो की तालुकास्तरीय खो खो स्पर्धेत आम्ही हिरिरीने व उत्साहाने सहभागी होऊन आमच्या उत्तमात उत्तम खेळाचे प्रदर्शन करेल. पंचांनी दिलेला निर्णय अंतिम मानून स्पर्धा निकोप वातावरणात पार पाडण्याचा प्रयत्न करू. आमच्या हातून कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन होणार नाही याची आम्ही ग्वाही देतो. जय हिंद. थोड्याच वेळात.
यानंतर.